गुलाबी चेला टिमक्या दादा नेला जीवा झाला गवेडा. सर्व प्रसाद घेतला.
गोविंदा पथकाची 7 हातांची सलामी. लाल डोंगर.
नमस्कार, आपल्या आगरी संस्कृतीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे कृष्ण जन्माष्टमी. तर उद्या दहीहंडी आहे. तर आज कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या इथे चोर हंडी असते. तर आज तुम्हाला आता दाखवन की म्हणजे दहीहंडी चोर हंडी कशी आपली फोडली जाते. तर व्हिडिओला स्टार्ट करूया. चला, बाय बाय.
हॅलो, सर्व महिला गोविंदा पथकांचं हार्दिक स्वागत. 2. थांबा जरा, त्यांचा इशारा आलेला नाहीये. स्टार्ट. 1 3 बोलत तुम्हाला चालू करायचं आहे. 1 2 3. यशस्वी झाली त्या महिला गोविंदा पथकांचा सलामी. 5 थरांची यशस्वी सलामी.
गोविंदा पथकाची 7 अंकी सलामी. लाल डोंगर.
तर मम्मी बनवते आता शेकटाच्या पाळ्याची भाजी उपासाची. तर आता मी जेवायला बसतोय. तर माझ्या ताटात बघा मस्तपैकी शेकटाच्या पाळ्याची भाजी आपली उपासाची कृष्ण जन्माची, आणि ही वाटाण्याची भाजी आहे, शेंगबेल चपाती आणि भात नंतर येऊ. आणि हा शेकटाचा पाळा आहे ना, पहिला उकडावा लागतो, कारण की तो जरा जाड असतो, मेथीसारखा नसतो, पण एक नंबर टेस्ट जाम भारी लागते याची. तर आता टेस्ट करूया. एक नंबर.
महाराज की जय.
आता आता डोळा आलेला आहे तरी आपण सर्व या दृष्टी करायची आहे. नंतर पाळणा होईल, पाच बायकांना उभं करा, पाळण्याला सुरुवात करा. मला पुढे.
कृष्ण महाराज की.
गोपाळ कृष्ण महाराज की. गोपाळ घ्या कोणी कृष्ण घ्या, राम घ्या कोणी लक्ष्मण घ्या. राम घ्या कोणी लक्ष्मण घ्या, राम घ्या कोणी लक्ष्मण घ्या, गोपाळ घ्या कोणी कृष्ण घ्या, गोपाळ घ्या कोणी कृष्ण घ्या, राम घ्या कोणी लक्ष्मण घ्या, राम घ्या कोणी लक्ष्मण घ्या, गोपाळ घ्या कोणी कृष्ण घ्या, गोपाळ घ्या कोणी महाराज की जय.
बजरंग बली
की जय. बोला गोपाळ कृष्ण महाराज. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बीरज का बाका तेरी गगरी रे, आया बीरज का बाका तेरी गगरी रे.
गोविंदा, गोविंदा,
गोविंदा, गोविंदा. गुलाबी चेला टिमक्या दादा लेला जीव झाला ग वेडा.
थांबा, थांबा, प्रसाद घ्या.
अरे प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नको.
बघायला घेतो.
ए, थांबा, थांबा.
ए पत्या, पंखा घेत आपला आता. हा, बस बस बस, जास्त नको.
हात दुखाल, हात दुखाल, हात दुखाल, हात दुखाल.
नारळ लय टाईट लावलाय.
अरे फेक, ए, फेक.